अमरावती खासदार नवनीत राणा यांनी बडनेरा इथं शंभर टक्के काम पूर्ण झालेल्या रेल्वे वॅगन रिपेअर वर्कशॉप कारखान्याची पाहणी केली. यावेळी मुंबई आणि भुसावळ येथील सर्व वरिष्ठ अधिकारी तसेच या प्रकल्पाचे सहाय्यक संचालक उपस्थित होते. बहुप्रतीक्षित बडनेरा रेल्वे वॅगन फॅक्टरी आता पूर्णपणे लोकार्पणासाठी सज्ज झाली आहे. खासदार नवनीत राणा यांच्या सतत पाठपुरावा आणि वाढत्या खर्चामुळे केंद्रातून आतापर्यंत आठशे कोटी रुपये खेचून आणले. इतकेच नव्हे तर आतापर्यंत बारा ते पंधरा वेळा प्रत्यक्ष वॅगन फॅक्टरी इथं पाहणी दौरा करून आढावा घेण्याचा सपाटा लावला. रेल्वे मंत्री आणि रेल्वे राज्यमंत्री यांनी वॅगन फॅक्टरीबद्दल मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली. याची माहिती मिळताच खासदार नवनीत राणा यांनी मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी सकाळी बडनेरा रेल्वे वॅगन फॅक्टरीत पाहणी दौरा केला. अडीअडचणीबद्दल देखील खासदार यांनी आवर्जून विचारपूस केली. दोनशे एकर परिसरात साकार झालेली रेल्वे वॅगन फॅक्टरी सध्या एकशे पन्नास अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहे. एकशे अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांना भुसावळ रेल्वे मंडळाचे अधिकारी रिव्हील करत नाही. याबद्दलच्या तक्रारीची दखल घेऊन खासदार नवनीत राणा यांनी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. रेल्वे वॅगन फॅक्टरीत प्रायोगिक तत्वावर काम सुरू करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी रेल्वे वॅगन फॅक्टरीचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा याकरिता सतत दिल्ली पीएमओ ऑफिसच्या संपर्कात आहे. पीएमओ ऑफिसतर्फे देखील बडनेरा रेल्वे वॅगन फॅक्टरीबद्दल विचारणा करण्यात आली आहे. हे देखील विशेष आहे. प्रत्येक महिन्याला किमान एकशे साठ वॅगन रिपेअर करण्याचे टार्गेट ठेवण्यात आले आहे. पुढे याबाबत वाढ करण्यात येईल. प्रत्यक्ष किमान दोन हजार आणि अप्रत्यक्ष पाच हजार लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. यात स्थानिकांना प्राधान्य मिळाले पाहिजे. याकरिता खासदार नवनीत राणा यांनी आउटसोर्सिंगच्या माध्यमातून अकराशे कर्मचारी नियुक्त करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची सूचना दिली आहे.
आणि आमचं जे वॅगनचं काम आहे, जे रिपेअरिंगचं काम आहे, गेल्या दोन अडीच महिन्यापासून आपण सुरू केलेलं आहे. So the project is completed. Project कुठे अडला नाही आहे आता. फक्त जे आमची स्पीडमध्ये आणि त्याचं लोकार्पण जे करायचं आहे, आम्हाला जे लोकार्पण करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आज मी मीटिंग घेतली. इनिशियली कितीचा प्रोजेक्ट होता, मी पाच वर्षात किती पैसे त्याच्यावर आणले डिपार्टमेंटकडनं, त्याचा आढावा घेतला आणि आत्ता पुढचे काय आपलं काय प्रॉब्लेम आहे जे आपण डिले करतो आहे, तर सगळी माहिती घेतली. कॉन्ट्रॅक्टरकडनं जे कंपनी आहे, थर्टी फाईव्ह फॉर्टी पर्सेंट आपण जे टेक टेक्निकल आपलं जे सामान आहे त्यांच्याकडनं आपण ते सुद्धा घेतलेलं आहे आणि जे स- उरलेला साठ पैसष्ट टक्के आहे ते ट्वेंटी नाईन्थ फरवरीपर्यंत आपण तेही पूर्ण करणार आहे. आणि ते फुल फ्लेजमध्ये जेव्हा सुरू होईल ते वन एटी एव्हरी मंथ त्याचं रिपेअरिंग इथे होईल. तर त्यानुसार जेवढाही मोठा रोजगार काही डिपार्टमेंटकडनं लागतील ते डिपार्टमेंट आपले करून घेतील. आणि आम्ही प्रिफर प्रेशर करत आहे की जेवढे amaravati जिल्ह्याचे आणि आजूबाजूचे wardhaचे, यवतमाळचे जेवढेही डिपार्टमेंटमध्ये काम करणार आहे ते सगळे लोक इथे काम केलं पाहिजे, मनातून काम करतील आणि घराच्या आजूबाजू राहून.